श्रुतलेखन इंग्रजी मराठी सराव. चला पहिला शब्द लिहा, खाली बघा, बिग. बिग शब्द लिहा. काय लिहिलीस बिगची spelling? B E A K. चला दुसरी वाले कसं लिहिलं बिग? ब बला वेलांटी बी क, दुसरी वेलांटी द्यायची. चला पुढचा शब्द लिहा, हिट. हीट, हला दुसरी वेलांटी द्या. आणि स्पेलिंग कोण सांगते? हा सांगा. Yes, very good, hit. चला पुढचा शब्द घ्या, लीफ. लीफ. हा काय लिहिली Nimisha spelling? L E A F. दुसरी आले कसं लिहिलं रे? ल लला वेलांटी ली फ. हा यस, बरोबर लिहित आहे. चला पुढचा शब्द लिहा, लीक. लीक. हा काय लिहिली Viraj spelling?
L E A K.
Very good, leak लिहिलं. हा दुसरी वाले ल लला ई ली क. पुढचा शब्द लिहा, लीप. लीप न बघता लिहायचं. लीप प प. हा आरुष तू लिहिला का लीप? हा बरोबर. चला ज्याला मराठीत लिहायचे ते मराठीत लिहा, ज्याला इंग्रजीत लिहायचे ते इंग्रजीत लिहा. पुढचा शब्द लिहा, रीड. रीड. हा बंटी काय लिहिली रीडची spelling?
R E A D. R E A D.
Very good. Read म्हणजे काय रे? वाचणे. चला पुढचा शब्द लिहा, मीठ. मीठ, ट टरबुजाचा. हा ज्याला मराठीत लिहायचे ते मराठीत लिहा, ज्याला इंग्रजी लिहायचे ते इंग्रजीत लिहा. मीठ. कोण सांगते काय स्पेलिंग लिहिली आहे? हा
M E A T.
Very good. चला नेक्स्ट पुढचा शब्द लिहा, it. It it. हा हा काय लिहिलं आरोही?
E A T.
It. हा चला मराठीवाले मराठीतल्या, दुसरीवाले ज्याला येते ते इट लिहिलं. चला पुढं फक्त लिहायचं पी. पी पी. हा पी म्हणजे वाटाणा. कोण कोण लिहिलं पी? चला टी ची स्पेलिंग लिहा. आपण जो चहा पितो ना त्याची स्पेलिंग लिहा, टी.
हा, काय लिहिलं रे टी ची स्पेलिंग?
T E A.
आपण पितो का चहा? कोण कोण पितय टी? चला पुढे लिहा सी, समुद्राचा सी. काय लिहिली Nimisha?
S E A.
Very good, S E A. चला पुढचा शब्द घ्या, जोड अक्षर आहे ह, ज्याला येईल त्यांनी सोडवा. लिहा ड्रीम, ड्र ड्र ड्रीम. हा, काय लिहिली स्पेलिंग?
D R A M A.
NEET NEET watch.
D R E A.
Very good. Dream म्हणजे स्वप्न, मायाच्या धड्यामध्ये शिकवलं ना रे. दुसरी आले कसं लिहिलं ड्रीम? ड्र ड्रला ड्री म. बघू खुशी. यस, खुशीनं ड्रीम बरोबर लिहिलं. पुढे लिहा टीच, सोपा आहे शब्द जे तुमचे सर करतात तुम्हाला. टीच च व्यास टीच. हा, कोण सांगते टीचची स्पेलिंग? कोण सांगते? कोण सांगते? हा सांग विराज.
T E A C H.
Very good. Teach म्हणजे काय रे? शिकवणे. पुढे लिहा रिच, रिच. हा, दुसरीच्या पोरांनी मराठीतल्या, बाकीच्यांना जसं येईल तसं लिहा. रिच. Very good. चला पुढचा शब्द लिहा क्लीन, क्ल क्ल क्लीनची स्पेलिंग लिहा. हा, काय लिहिली पुन्हा?
C L E A N.
Clean म्हणजे काय रे?
Clean म्हणजे
स्वच्छता करायची. Clean your house. क कला ल क्लीन लिहिलं का? आणि चला पुढचा शब्द लिहा स्पीक, स्प स्पला ई स्पीक.
स्पीक म्हणजे बोलणे.
हा, स्पीक म्हणजे बोलणे. Very good. लिहा स्पीक लिहिलं. आणि शेवट तुम्ही खाता घरी आईस्क्रीम सोबत, त्या क्रीम लिहा, क्रीम, क्र क्र क्रीम. हा बरोबर, क्रीम. मराठीत लिहिलं, इंग्रजीत लिहिलं, जसं येईल तसं लिहा. श्रुतलेखन सराव, समजलं का? हा, क्रीमची स्पेलिंग कोण लिहिली? हा, कोण सांगतंय क्रीमची स्पेलिंग? हा सांग.
C R E A M.
समजलं का सगळ्याला? ओके, शाबाश.